शिवाजी महाराज की जय. भवानी. प्रथमतः मी आई तुळजाभवानीला वंदन करतो. राजा श्री छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, अहिल्यादेवी होळकर या महापुरुषांना नतमस्तक होतो. तसेच महाराष्ट्राचे माजी लाडके मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, तसेच माझे दैवत, माझे मार्गदर्शक भरत शेठ गोगावले, तसेच आमच्या जीवा जीवाला जीव देणारा राजासारखं मन, मनासारखा राजा मोहोळ तालुक्याचे आमदार राजाभाऊ खरे, तसेच आमचे सहकारी मित्र उमेशदादा पाटील, तसेच विजयराजदादा डोंगरे, आमचे मित्र रमेशजी बारसकर, तसेच महेशनाचे पी I Shendge sir, तसेच अतिशय चांगली मदत आपल्या पुतळ्यामध्ये केले ते आमचे श्रीखंडे सर, तसेच व्यासपीठावर रमेशजी माने, सागर मास्टरचं आपण पाहताय. गेल्या चार वर्षाखाली जेव्हा आपली ग्रामपंचायत आली त्याच्या आधीचा काळ आणि आता चालूचा काळ आपण पाहत असाल. गेलेले अडीच वर्ष देखील म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या अडीच वर्षामध्ये देखील या ठिकाणी उद्धवजी ठाकरे साहेब असताना मुख्यमंत्री अडीच वर्ष आपण गावासाठी काय करू शकलो नाही. बांधवांनो, ज्यावेळेस एकनाथजी शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली तेव्हापासून ह्या गावाला काय कमी पडलंय म्हणून शेठ एक गावातला एकही माणूस सांगणार नाही की आमच्या गावात हे कमी आहे म्हणून. म्हणजे की अडीच वर्षामध्ये जे गेल्या कित्येक वर्षापासून झालं नाही ते या अडीच वर्षामध्ये भरतशेठजी गोगावले असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांच्या माध्यमातून अतिशय मोठ्या प्रमाणात निधी आणण्याचं काम या पेनूर व पेनूर पंचक्रोशीसाठी तसेच मोहोळ तालुक्यासाठी मोठ्या प्रमाणात झालं. बांधव, आपण पाहताय आपलं एक गाव सर्वांच्या सहकार्यानं, सर्वांच्या साथीनं एक प्रगतीकडे चाललेलं गाव आपण या ठिकाणी पाहत असाल. आपल्या गावातील भटके विमुक्त आपला मरीवाडा समाज असेल या ठिकाणी महाराष्ट्रभर फिरला बांधव. परंतु ग्रामीण भागामध्ये असा पुतळा मला प्रत्येक मरीवाडा समाजात सांगतो, मी इथं गेलो, जुन्नरला गेलो, नगरला गेलो, मुंबईमध्ये फिरलो, इकडं फिरलो, परंतु असा पुतळा आम्हाला कुठं देखील पाहायला मिळाला नाही. मला अभिमान वाटतो की एक एवढं मोठं काम एकनाथजी शिंदे साहेब असतील, भरत शेठ असतील यांच्या माध्यमातून ही ऊर्जा, ही धमक देण्याचं काम भरतशेठ गोगावले शेठ शेठने केलं. आम्हाला आमच्या वडिलापेक्षा बी जास्त प्रेम भरतशेठ गोगावलेने दिलं. राजाभाऊ असतील, मी असेल, या ठिकाणी आपण गेल्या भाऊ आमदार व्हायच्या आधी देखील भावाने जवळजवळ ऐंशी नव्वद कोटी रुपये मोहोळ तालुक्यामध्ये निधी आणला, म्या पन्नास साठ कोटी रुपये आणला. हे आशीर्वाद एकनाथजी शिंदे साहेब, भरतशेठ गोगावले यांचे आशीर्वाद बांधवांनो आपल्याला. आपण म्हणत असाल की गावाचा विकास, गावाचा विकास, गावाचा विकास काय असतो? शेठ जवळजवळ पंचावन्न रस्ते वाडे वस्तीवरील, नागरी सुविधा असेल, जैन सुविधा असेल, पंचवीस पंधरा असेल, अशा माध्यमात तीस चौपन्न असेल, अशा माध्यमातून जवळजवळ पंचावन्न रस्ते खडीकरण असतील, ज्या ज्या ठिकाणी डांबरीकरण असेल, काही ठिकाणी कॉन्क्रीटीकरण असेल. शेठ या सोलापूर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा ह्या पेनूरच्या नगरीमध्ये, पेनूरमध्ये वाडी वस्तीवरचं रस्ते डांबरीकरण आणि कॉन्क्रीटीकरण ह्या माझ्या बांधवांना दिलेलं आहे. मला या अभिमान वाटतोय की माझ्या गावासाठी मी काहीतरी करू शकलो. भले सत्ता येईल, सत्ता जाईल, परंतु ही जी आज छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती उभा राहिली बांधवांनो, हे आजन्म ही न होणारी गोष्ट आज आपल्या गावामध्ये झाली. यामध्ये सर्व गावकऱ्यांचं असेल, सर्वांचं तुमच्या सगळ्याच्या सहकार्यानं झालंय. मतभेद काय तर गोष्टीच्या असतात, परंतु ते नजर चुकीने झालेले असतात. मी काय कोणाला दोष देणार नाही, कारण तर आपल्या गावाला पुढे घेऊन जात असताना बांधवांनो आपल्या सगळ्याची साथ महत्वाची असते. तुमची सर्वांची साथ असेल तर ह्या पेनूर गावामध्ये एक इतिहास घडणाऱ्या गोष्टी आणखी इथून पुढे देखील, हा आज तरी इतिहास घडलाय, इतिहास नोंद झालाय, परंतु येणाऱ्या काळामध्ये देखील असाच इतिहास घडवण्याचं काम आपण करू. आणि तुम्हाला तर आता माहितीच आहे, गेल्या चार महिन्याखालील राजाभाऊ खरे हे आमदार म्हणून इथं मोहोळ तालुक्यामध्ये निवडून आले. मी आवर्जून या ठिकाणी सांगणार आहे, भाऊ ज्या वेळेस मी शेठकडे गेलो, शेठ राजाभावाला असाच तिकीट मिळालंय आणि राजाभावाचं असं असं म्हणणं आहे, राजा आमदार होतोय का? एकच भरत शेठचं शब्द. मी म्हणलं शेठ शंभर टक्के राजाभाऊ आमदार होणार, फक्त तुमचा आशीर्वादाची गरज आहे. अरे जा म्हणले राजाला आमदार करतो. ह्या भाषेत शेठने माझ्या पाठीवर थाप मारून सांगितले. त्या ठिकाणी कित्येक सरपंच माझ्या साक्षीदार त्या ठिकाणी होते. मला सांगायला अभिमान वाटतोय, एखाद्या गोष्टीचा आपण उचललेलं चुकीचं पाऊल ते आम्हाला आमच्या वडिलासारखं त्यांनी समजून घेऊन त्या ठिकाणी कसली जर अडचण आली, ह्या गावातल्या सेठ सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्यांना माहिती आहे की गेल्या दोन वर्षामध्ये झालेला मला त्रास, मी कुणाचं नाव घेणार नाही, परंतु मी त्या गोष्टीतून वाचलो असेल तर फक्त भरतशेठ गोगावलेमुळं. अडचणी येत असतात, अडचणी जात असतात, परंतु मी सर्वांच्या साक्षीने सांगतो, मी जे बी काय करेल या गावासाठी करेल, जे बी काय करेल ते आपल्या इथल्या नागरिकांसाठी करेल. मला गावाला पुढे घेऊन जायचं आहे, माझ्या गोरगरिबाच्या अडचणी सोडवायच्या आहेत, गोरगरिबाचा रस्ते करायचा आहेत, गोरगरिबा अडकलेला मला त्या अडचणीतनं रस्त्यातून बाहेर काढायचा आहे. मी गेल्या दोन वर्षाखाली सांगितलं होतं की माझा शेतकरी त्या ठिकाणी रानातून गावात येत असताना पायाला चिखल न लागता येणार.
ती ह्या ठिकाणी गावकऱ्यांनी सांगावं आपण त्या दिशेने चाललो का नाही. काय तर राहिलं असतील रस्तं, तीस टक्के वीस टक्के रस्ते राहिले असतील, ते देखील आपण बरेचसे गोगाले असतील. राजाभाऊ तर आता ह्या ठिकाणी आमदार झाले बांधवांनो. आज चाळीस पन्नास वर्षाचा इतिहास हा सगळ्या बांधवांनी शेठ मोडीत काढला. तीस हजार दोनशे दोन मताचं लीड देऊन या ठिकाणी या स्टेजवर बसलेले सहकार्य विजयराज असतील, उमेदवार असतील, दीपक गायकवाड मेंबर असतील, मानाजी बापू असतील, सर्जेरावराजे असतील, या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी सर्वांच्या साथीनं रमेशजी बारसकर असतील, या सर्वांच्या साक्षीनं शेठ या ठिकाणी मोहोळ तालुक्याचा कायापालट केला. अनेक शिवसैनिकांना त्या ठिकाणी बळी जावं लागलं शेठ. या अनेक शिवसैनिकाच्या त्या ठिकाणी मर्डर झाले, त्या ह्या तालुक्यातील जनता विसरली नव्हती, परंतु राजाभाऊ सारखा खणक्या माणूस आपल्याला भेटल्यामुळं ही जनता त्या ठिकाणी शेठ तुम्हाला सांगतो अशी पाठीमागं राजाभाऊच्या खंबीरपणे उभं राहिली. कारण का तर कुठंच न डगमगणारा वजनदार एकशे पस्तीस किलोचा गडी आहे, त्यामुळं या ठिकाणी कोणी हात लावायला का हात नाही, त्यामुळे ह्या मोहोळ तालुक्यातील जनतेने त्यांना निवडून दिलं. मी आयुष्यभर त्या पेनूर गाव असेल, तसं पेनूर पंचक्रोशी मोहोळ तालुका असेल, सगळ्यांचा आयुष्यभर ऋण विसरणार नाही. कारण का तर आपल्याला सर्वसामान्याला न्याय देणार आपण बघितलं असेल बांधवांनो, अनगर अप्पर तहसीलचा विषय असेल, अनगर अप्पर तहसीलमध्ये काय झालं, पेनूर शेठ आता इथं चार किलोमीटर आमचं पंढरपूर आहे. आम्हाला आम्हाला इथून बत्तीस किलोमीटर अनगरला जायचं आम्ही, आणि आम्हाला इथून मोहोळ आहे सोळा किलोमीटर. अशा प्रकारचा अन्याय झाला बांधवांनो. त्या ठिकाणी शेठ येऊन हे सगळे विजयराज दादा, उमेश दादा, दीपक मेंबर, मानाजी बापू, आम्ही सगळेजण एकनाथजी शिंदे साहेबाला भेटल्यानंतर त्या ठिकाणी नकाशा धावला. शेठ किती मिनिटात त्या माणसानं एका मिनिटात लक्षात आलं की ही चुकीचं त्या ठिकाणी झालंय. पेनूर कुठं आहे, नरखेड कुठं आहे, शेटफळ कुठं आहे, ही गावं दावली सर्वांनी आम्ही दावल्या दावल्या साहेबांनी सांगितलं हा निर्णय चुकीचा झालाय. त्या क्षणाला त्या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, सर्वसामान्याचे नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी त्यावेळेस एका सेकंदात त्या ठिकाणी स्थगिती देण्याचं काम, लेखी पत्र काढण्याचं काम त्या ठिकाणी केलं बांधवांनो. मुळीक साहेब या ठिकाणी आहेत. साहेब आम्हाला त्या म्हणजे अधिकाऱ्यांना कुठल्या नाव ठेवायचं नाहीत किंवा अधिकारी ह्या दोषी नाही बांधवांनो. अधिकाऱ्याला प्रेशर आणण्याचं चुकीच्या पद्धतीनं काम कोणी केलं असेल तर या अनगरच्या हिटलरशाही लोकांना राजन पाटलांनी केलं बांधवांनो. मी तुम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगतो बांधवांनो, त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी स्थगिती दिली. स्थगिती दिल्यानंतर त्या ठिकाणी त्यांच्यावर प्रेशर आणण्याचं काम संध्याकाळी एक वाजता जाऊन भरत सेठ होते, उमेश दादा होते, संतोष अण्णा पाटील होते, राजाभाऊ होते, विजयराज दादा होते, दीपक मेंबर होते, आम्ही सगळेच या ठिकाणचे मोहोळ तालुक्यातील प्रमुख नेते मंडळी त्या ठिकाणी होतो. आणि संध्याकाळी एक एक वाजता त्या ठिकाणी ती स्थगिती उठवण्याचं काम करण्याचं काम त्या ठिकाणी कोणी केलं, पाप केलं तर यशवंत माने आणि राजन पाटलांनी केलं बांधवांनो. आजीदादाला तर काय माहिती आहे हो शेठ, तिकडली परिस्थिती वस्तुस्थिती सरकारमधनं बाहेर पडण्याची धमकी दिली की आम्ही सरकारमध्ये राहणार नाही आणि अपर तहसील झालं तरच आमदार आपला इथून आता येत नाही म्हणून सांगितलं. तरी उमेशदादाने त्यांना सांगितलं होतं, तुम्ही जर तसं केलं तर तुमचा पन्नास ते सत्तर हजारांना आमदार त्या ठिकाणी पडणार आहे. पण अजितदादाला त्यावेळेस खरं वाटलं नाही बांधवांनो. मी जास्त काय बोलणार नाही. एकनाथजी शिंदे साहेबांनी स्थगिती दिली आणि एक माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याकडे बघून त्या ठिकाणी सांगितलं, माझ्या जिल्हा प्रमुखाचं गाव त्यातनं काढावं लागेल. ही पुण्या कोणाच्या बांधवांना? भरत शेठ गोगावले आणि एकनाथ शिंदे साहेब. मी आज तुम्हाला या छत्रपती या साक्षीने सांगतो, साहेबांनी तर शहरात स्थगिती दिलती, पण तीन वेळा त्या ठिकाणी भरत शेठनी राजेश कुमार महाराष्ट्र राज्याचे महसूलचे सचिव त्यांच्याकडे येण्याचं काम केलं आणि काय बी करा, हे माझ्या जिल्हा प्रमुखाची आठ गावं निघली पाहिजे, मंडळ वगळलं पाहिजे म्हणून सांगितलं. परंतु त्या ठिकाणी काय तर तांत्रिक बाबीमुळं पेनूर, पाटकुल आणि तांबोळे तीन गावं वगळली, तरी सुद्धा आम्ही मान्य केलं. कारण का तर उमेश दादा असेल, दीपक मेंबर असेल, विजयराव दादा असतील, रमेश बारसकर असतील, आम्ही सगळ्यांनी बसून ठरवलं की चला जाऊ द्या, तीन निघते तर काढू आपण, परंतु ही न्यायालयामध्ये हे टिकणार नाही. त्यामुळं आम्ही आपण गावं काढली बांधवांनो, पहिल्यांदा बार असोसिएशननं दाखल केलं, दोन नंबरला आपण दाखल केलं, परत संतोष अण्णा पाटीलनं दाखल केलं, दीपक मेंबर, असं पाच सहा त्या ठिकाणी मुंबई हायकोर्टामध्ये दाखल झालं आणि त्याची सुनावणी परवा झाली. आपल्याला किती भाग्य आहे बघा, ज्या माणसाने या पेनूर पेनूर मधील पेनूर पाटकुल आणि तांबोळ्याला न्याय दिला तो माणूस इथं छत्रपतीच्या साक्षीनं एक रायगडचा छत्रपतीचा मावळा या ठिकाणी बसलाय बांधवांनो. आणि आपलं नशीब आहे, आपलं नशीब आहे बांधवांनो, आपल्याला रायगडच्या छत्रपती शिवाजी महाराजाचा एक मावळा या ठिकाणी आपल्याला या छत्रपती शिवाजी महाराजाचा लोकार्पण सोहळ्याचा या ठिकाणी आपल्याला लाभला बांधवांनो. आपलं नशीब आहे. मी तर माझ्या आयुष्यात मी कित्येक वेळा म्हणतो की मी कुठं पुण्य केलंय, मला काय झालं, माझ्या आई वडिलांनी कुठं पुण्य केलंय की मला एवढं चांगलं दिवस यायला लागलं. परंतु मी याला सांगतो, या पेनूरमध्ये सर्वसामान्य नागरिकांना मला आशीर्वाद आहे. ह्या गावाला मी मोहरा गेलो कुठल्याही परिस्थितीवर ह्या गावाला पुढे गेले घेऊन गेल्याशिवाय हा चरण चौरे तुमचा स्वस्त बसणार नाही. एक हिरी फोडल्याला पोरगा शेठ मी तीस रुपयाने हिरी फोडा कामाला गेलो. आता मी त्या गोष्टीवर जाणार नाही, परंतु मी भरत शेठ गोगावले असतील, राजाभाऊ खरे असतील, या ठिकाणी मी खरंच मनापासून आभार मानतो. राजाभाऊ खरे यांनी ह्या परमिशनसाठी स्टार्ट इथं कुदळ सुद्धा पडली नव्हती, इथं काही नव्हतं. ही जागा जर बघितली असती तर या हवेमध्ये बँक ऑफ महाराष्ट्र गेलेली जागा होती. त्या ठिकाणी ही जागा जर बघितली असती तर कोण सुद्धा म्हणलं नसतं की इथं असं एवढं भव्य दिव्य स्मारक उभं राहिले छत्रपतीचा पुतळा, कोणालाच वाटत नव्हतं. परंतु राजाभाऊ खरे यांनी मला स्टार्टची ताकद दिली, सुरुवातीची ताकद दिली, त्यांनी मला पाया मजबूत केला. पाच लाख रुपयाचे एक सेकंदात रमेश माने, सागर मास्तर मी असं रोख पैसे देण्याचं काम वहिनीने आणि राजाभाऊ खरेने या ठिकाणी एका मिनिटात बांधवांनी दिलं आणि त्याची सुरुवात त्यावेळेस झाली. परमिशन काढण्याची असेल, कागदपत्र काढण्याची असेल, ती सुरुवात झाली. या ठिकाणी मी आवर्जून सांगतो, एकनाथजी शिंदे साहेब आम्ही सह्याद्रीमध्ये होतो, भरत शेठनी सांगितलं चरण त्या ठिकाणी पुतळा बसवा लागला शेठ, काम सगळं होत आलंय, त्याला आपल्याला पुतळा देण्याची गरज आहे. किती लागतात, कशी कुठल्या निधीतनं द्यायचं? मी म्हणलं साहेब कुठल्या निधीत नाही, रोख पैसे द्यावे लागतात. साहेब म्हणजे रोख लागतात. मग ते आपले भरत शेठ म्हणले की साहेब ते निधीतून कुठल्या पुतळा देता येत नाही, स्मारकाला निधीतून पैसे वापरता येत नाही, त्याला लोक वर्गणीतून ते काम करायचं असतं. पंचवीस लाख रुपये त्या क्षणात शिवाजी पासले सरपंच, बाळासाहेब चौधरी, देवानंद सर या तिघांनी बांधवांना त्या ठिकाणी मापून पैसे घेतलं. पंचवीस लाख रुपये पुतळ्याचं त्या क्षणाला एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिलं. आपण त्या माणसाच्या दानतेबद्दल बघताय तुम्ही, सर्वसामान्य जनता किती खुश आहे. या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचा मुख्यमंत्री म्हणून त्यांनी गेले अडीच वर्ष काम केलं. आज देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री असेल, अजितदादा असतील, सर्व आपली टीम असेल ती या ठिकाणी काम करते. शेठ तुमची वर युती तुटली होती गेले अडीच वर्ष, परंतु ह्या